नमस्कार, मी स्वाती मुकुंद ढिले मुकुंदराज प्रोडक्शनतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. मित्रांनो, नवरात्र म्हणजे माता पार्वतीच्या शक्ती स्वरूपांचा उत्सव. या माता पार्वतीची सगळीच रूपे ही विलोभनीय आहेत आणि या रूपांचा आपल्या शरीरातील चक्रांवरती अंमल असतो. अशा या माता पार्वतीचं नवरात्रीतल्या पहिल्या माळेचं रूप म्हणजेच शैलपुत्री देवी. आज आपण त्या देवीविषयी जाणून घेणार आहोत. पर्वतराज हिमालयाची कन्या, शिवची शक्ती, सतीदेवीचा अवतार म्हणजेच शैलपुत्री देवी. या शैलपुत्री मातेने तारकासुराचा वध केला. तारक म्हणजेच जीवनातला कडवटपणा, जो वांझोटा आहे, ज्यातून काहीच प्रसवत नाही. या शैलपुत्री मातेने तारकासुरापासून गोमातेचे पर्यायानं मातृत्वाचे रक्षण केले. म्हणूनच मातृत्व हा आत्ताच्या कलियुगामध्ये माता पार्वतीच्या आशीर्वादानं शिल्लक राहिलेला अखेरचा ईश्वरी अंश आहे. असे हे मातृत्व जेवढे कोमल आहे ना, तेवढे कणखर पण आहे. शैलपुत्री माता म्हणजेच संयम आणि सातत्य. हिच्या हातातील त्रिशूल म्हणजेच इडा, पीडा आणि सुषुम्ना नाडी. हे त्रिशूल सत्व, रज आणि तमगुणांचे निर्देश करते. या शैलपुत्री मातेचा आपल्या शरीरातील मूलाधार चक्रावर अंमल असतो. हे मूलाधार चक्र म्हणजेच पृथ्वीतत्व. मूलाधार चक्र म्हणजेच प्रत्येक व्यक्तीमधील सुप्त शक्ती. ही सुप्त शक्ती आपल्या जीवनाचा मूलाधार आहे. या मातेचा चंद्रावर प्रभाव असतो. चंद्र हा मनाचा कारक आहे. म्हणूनच मूलाधार चक्र जर बिघडले ना तर नैराश्य येते. म्हणून कुंडलीमध्ये चंद्र हा सकारात्मक करण्यासाठी या मातेला आव्हान दिले जाते. अशी ही पार्वती माता शक्तिस्वरूप म्हणजेच प्रत्यक्ष शिवची शक्ती आहे आणि माता स्वरूप आहे. अशा या शैलपुत्री देवीला मी नमस्कार करते.